आणण्यासाठी त्या ठिकाणी काही लोकांचा प्रवेश होताना आपण पाहतोय आणि सगळ्या प्रवेश होत असताना भारतीय जनता पक्षाचा विस्तार हवा भारतीय जनता पक्ष येणाऱ्या स्थानिक समज संसदांमध्ये यशस्वी व्हावाच नियोजन महाविकास आघाडी विकासापासून दूर गेलेली आहे महाविकास आघाडी सकाळपासून संध्याकाळपर्यंत राजकीय मुद्द्यावर चर्चा करते आहे देवेंद्र फडणवीस सरकारला अपेक्षित विकासाचा विषय आहे विकासाकडे राज्य चाललेलं आहे आणि त्यामुळं पंधरा वर्ष पुढचे महायुतीचं सरकार महाराष्ट्रात राहील आणि त्या अपेक्षेने राज्याचा विकास होईल म्हणून अनेक पक्षाचे लोक भाजपमध्ये आणि महायुतीमध्ये शिंदेजीकडे अजित पवारकडे जात आहेत माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका